सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आली, ती पण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला, तुमचा जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. एकदा बातमी बघू, लगेच त्या ठिकाणी कांद्याचे भाव बघू. बहुतांश बाजार समितीमध्ये कांद्याला बरा भाव मिळताना दिसत आहे. खरीपासाठी अनुदानावर बियाणे अर्ज केला का? महा DBT पोर्टलवर करावा लागणार ऑनलाईन अर्ज. सविस्तर समजून घ्या. मानोरा, आगामी खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना अनुदानावर बियाणे मिळणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना महा DBT पोर्टलवर अर्ज करणे आवश्यक आहे. राज्य शासनाच्या महा DBT पोर्टलवर कृषी विभागामार्फत शेतकरी योजना व या शीर्षकांतर्गत एकात्मिक फलोत्पादन अभियान, कृषी यांत्रिकीकरण, राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान, राष्ट्रीय गळीत धान्य अभियान, मुख्यमंत्री शाश्वत कृषी योजना सिंचन, राष्ट्रीय कृषी विकास योजना, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना व इतर योजनेत विविध घटकांचा लाभ घेण्याकरिता सुविधा उपलब्ध आहे. 24 मे पर्यंत करता येणार अर्ज. खरीप हंगाम 2024साठी बियाणे अनुदान योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना 24 मे पर्यंत महा DBT पोर्टलवर अर्ज करणे अनिवार्य आहे. ही मुदत अवघ्या 2 दिवसावर येऊन ठेपली असल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना अर्ज करणे शक्य होणार नाही. त्यामुळे अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. बघू, मागणी केल्यानंतर शेतकऱ्यांसाठी मुदतवाढ होती की नाही होती. तर कोणती बियाणे समाविष्ट? तर खरीप हंगाम 2024साठी बियाणे अनुदान योजना पीक प्रात्यक्षिक आणि प्रमाणित बियाणे वितरण घटकासाठी खरीप हंगामातील ज्वारी, बाजरी, नाचणी, सोयाबीन, भुईमूग, भात, उडीद, तूर, मूग व मका हे बियाणे समाविष्ट. त्यावर निकषाप्रमाणे अनुदान दिले जाणार आहे. शेतकऱ्यांना विविध बियाणावर अनुदान दिले जाणार आहे. त्यासाठी महा DBT पोर्टलवर अर्ज करणे अनिवार्य आहे. शेतकऱ्यांनी अर्ज करून घ्या. मित्रांनो, कांद्याच्या बाजारभावाकडे वळूया. देवळा बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. पारनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 9251 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव, उन्हाळी कांदा 21,010 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपये नेवासा घोडेगावला भाव जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 30,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2196पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. लोणंद या ठिकाणी उन्हाळी कांदा 750 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 8216 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर चांदवड या ठिकाणी उन्हाळी कांदा 4200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2035पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव निफाड या ठिकाणी उन्हाळी कांदा 3540 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2121पर्यंतचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. कामठी या ठिकाणी लोकल कांदा 11 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत कांदा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर वाई बाजार समितीमध्ये 25 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मंगळवेढा बाजार समितीमध्ये 171 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा बाजार समितीमध्ये लाल कांदा 3 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली फळे भाजीपाला 3781 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत या ठिकाणी कांदा जाताना दिसत आहे. सोलापूरला या ठिकाणी लाल कांदा 21,504 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2500 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर सातारा 244 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कराड 174 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट 9770 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2100 रुपयापर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. खेड चाकण 750 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 2000पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर 4585 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2500 रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.